सानवी बाळिकाईचा दत्तगुरू संस्थेत सत्कार. कोगनोळी येथील दत्तगुरू पतसंस्थेचे वरिष्ठ व्यवस्थापक सागर बाळिकाई यांची मुलगी सानवी बाळिकाई हिची नुकतेच मुरारजी देसाई शाळेसाठी निवड झाली आहे. याबद्दल दत्तगुरू पतसंस्थेचे संस्थापक चेअरमन सचिन खोत, शुभांगी खोत व उपस्थित मान्यवरांच्या हस्ते शाल, श्रीफळ व पुष्पहार देऊन सत्कार केला. शाखा व्यवस्थापिका मृदुला हेगडे यांनी स्वागत करून प्रास्ताविकात संस्थेचे वरिष्ठ व्यवस्थापक सागर बाळिकाई यांची मुलगी सानवी बाळिकाई हिची मोरारजी देसाई शाळेसाठी निवड झाली आहे. ही गोष्ट आनंदाची आहे. सानवीला मिळालेल्या यशामध्ये शाळेचे शिक्षक, आई वडील यांचे मोठे योगदान असल्याचे सांगितले. यावेळी जगदीश मोडकर, संजय जगदाळे, ओंकार माळी, सोनाली माळी, आनंदी नागराळे, सन्मती खोत, वर्षा चौगुले, अभिजित धने, अक्षय अब्दागिरे, दीपक नवाळे, नमिता कोळेकर, निलेश कासोटे, सौरभ पाटील, शाहरुख नाईकवाडे आदी उपस्थित होते.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी, कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत को ऑप क्रेडिट सोसायटी लिमिटेड, कोगनोळी, मराठी शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.